नमस्कार, मी गोरक्षनाथ घाडगे, MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा, आपलं शहर आपली माणसं या कार्यक्रमामध्ये सर्व दर्शकांचं अंतःकरणापासून स्वागत. आपण दर रविवारी आपल्या शहरातील विशेष व्यक्तिमत्वांचा राजकीय क्षेत्र, सामाजिक क्षेत्र, आध्यात्मिक क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील विशेष व्यक्तिमत्वांची परिचय करून देण्याकरिता दर रविवारी आपण भेटत असतो. या रविवारी आपल्या सगळ्यांचं पुनश्च एकदा स्वागत. आज या कार्यक्रमामध्ये आध्यात्मिक क्षेत्रातील वारकरी संप्रदायातील एक विशेष व्यक्तिमत्व आपल्या ह्या कार्यक्रमाला भेट देण्याकरता आलेलं आहे, ज्यांचं कार्य महाराष्ट्रभरामध्ये आपण ऐकत आहोत, पाहत आहोत. आपल्या आपण सर्वजण भाग्यवान आहोत की आपल्या शहरामध्ये आदरणीय या व्यक्तिमत्वाचं वास्तव्य आहे. हे व्यक्तिमत्व आज आपल्याला या कार्यक्रमात भेटण्याकरता आलेलं आहे. त्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे आदरणीय हरिभक्तपरायण सौ चंद्रकला ताई जायभाये. आदरणीय ताईंचं MAHASANGHARSH NEWS आपलं शहर आपली माणसं या कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत. रामकृष्ण हरी ताई.
रामकृष्ण हरी.
धन्यवाद ताई, आपला आपण अमूल्य वेळ या कार्यक्रमामध्ये दिलेला आहे. मी दर्शकांना आवर्जून सांगू इच्छितो की आपल्या ह्या पनवेल महानगर परिसरामध्ये, या शहरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून घराघरामध्ये, गावागावामध्ये, सोसायट्या सोसायट्यांमध्ये, सोसायटीतील प्रत्येक घरातील महिलांना त्यांच्या संसारिक जीवनामध्ये सुखाचे तुषार पसरवण्याकरिता आदरणीय ताई कार्य करत आहे. अर्थात आपल्या हिंदू धर्मातील धर्मग्रंथ श्रीमद भगवद्गीता की जो धर्मग्रंथ शिकण्याकरिता आपल्याला सर्वांना विविध तीर्थक्षेत्रामध्ये, विविध पंचक्रोशीतील नवे नवे देश विदेशामध्ये जाऊन हा ग्रंथ आपल्याला अभ्यासावा लागतो. पण आदरणीय चंद्रकलाताई जायभाये ह्या ताई मागच्या अठरा वर्षापासून घराघरामध्ये जाऊन महिलांना श्रीमद भगवद्गीतेसारखा महान ग्रंथ शिकवण्याचं महान कार्य करीत आहेत. मी ताईंचं स्वागत करतो. मी ताईंना विचारतोय की ताई, आपलं कार्य या शहरामध्ये अव्याहत अठरा वर्षापासून ताई सुरू आहे आणि आम्हाला खूप अभिमान आहे की दुःखाने गंजलेल्या ह्या संसारामध्ये आपण त्या महिलांच्या जीवनामध्ये आध्यात्मिक अध्यात्म पसरवण्याचं काम, पेरण्याचं काम अनेक वर्षापासून करीत आहोत. उभा महाराष्ट्र आपलं कार्य पाहत आहे. की ताई, आपलं हे कार्य किती वर्षापासून सुरू आहे?
रामकृष्ण हरिमाऊली. मी चंद्रकला भीमराव जायभाये. गेली अठरा वर्षापासनं मी माझ्या सद्गुरूंच्या आशीर्वादानं, सर्व संतांच्या कृपाआशीर्वादाने, तसेच माऊली ज्ञानेश्वर माऊली तुकाराम महाराज यांच्या कृपाआशीर्वादानं अध्यात्म स्वाध्याय महिला मंडळ गेली दोन हजार सहापासनं चालू केलेलं आहे आणि ते अविरतपणे आजपर्यंत चालू आहे. विनाशुल्क अखंडपणे स्वाध्याय चालू आहे. मी आतापर्यंत हजारो महिलांच्या घराघरात जाऊन गीतेचं महत्त्व त्यांना सांगून गीता ही त्यांच्या घरापर्यंत पोहोचवलेली आहे. हा माझ्या सद्गुरूंचा आशीर्वाद असल्यामुळे मी हे कार्य करू शकले.
ताई, तुम्ही एक महत्त्वाचं वाक्य आता बोलून गेला की श्रीगुरूंच्या आशीर्वादाने, संतांच्या आशीर्वादाने हे कार्य आपलं अविरत सुरू आहे. आपण ज्या शहरामध्ये आपण आहोत त्या शहरामध्ये मोलमजुरी करणारे आणि दिवसभर नोकरी करणारे व्यावसायिक मंडळी आहेत आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत घरातल्या महिलेला खूप कामं असतात. त्यातून ताई तुम्ही महिलांना बाहेर काढलेलं आहे आणि त्यातून तुम्ही श्रीमद भगवद्गीतेसारखा महान ग्रंथ त्यांच्या मुखामध्ये आज पाठ करून घेतलेला आहे. मला असं वाटतं की दोन हजार सहा पासून या कार्याला आपली सुरुवात येत आहे. दोन हजार सहा पासून आता दोन हजार चोवीस सुरू आहे. आतापर्यंत आपण किती महिलांपर्यंत ही सेवा घेऊन पोहोचलेला आहात?
आत्तापर्यंत कमीत कमी एक हजार महिलापर्यंत सेवा पोहोचती केलेली आहे. मी विशेष सांगायचं म्हणजे आमच्याकडच्या महिला अगदी निरक्षर होत्या. पहिले बारा वर्षे मला त्यांना फक्त बोटं फिरवून अक्षराची ओळख करण्यामध्ये माझे बारा वर्षे गेले. त्याच्यानंतर त्यांना श्लोक फोड करून शिकवण्यात गेले. आणि माझं म्हणजे स्वाभिमानाने मी एकच गोष्ट सांगू शकते की आज ज्या अनपढ महिला होत्या त्यांना क कशाला म्हणतात, ख कशाला म्हणतात, त्यांना सहीसुद्धा स्वतःची येत नाही, पण ज्ञान होये मुडा अतिमूर्ख त्या दगडा या युक्तीप्रमाणे त्या महिला आज गीता पूर्णपणे एकदम सुंदर लयबद्ध न चुकता कुठं तोडायचं कुठं जोडायचं हे एवढं काही सुंदर महिला गीता बोलतात. हा एक माझा स्वाभिमान आहे आणि ही एक माझ्या जीवनातली अनमोल शिदोरी भगवंतानी मला दिलेली आहे.
श्रीमद भगवद्गीता हा जो ग्रंथ आहे, मी दर्शकांना सांगू इच्छितो की त्या श्लोक जे आहेत ते श्लोकांची संहिता घ्यावी लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्याकरणाचा अभ्यास, त्याच्यानंतर अन्वयार्थ, संहिता, हे सगळं झाल्यानंतर श्रीमद भगवद्गीता चांगल्या अर्थाने बोलता येते किंवा वाचता येते. पण आपल्याबरोबर ज्या व्यक्तिमत्व आहे त्यांच्या माध्यमातून आपल्या शहरामध्ये हजारो महिला आज गीता वाचत आहेत. नवे नवे संपूर्ण गीता हजारो महिलांची पाठ झालेली आहे. ही खूप आनंदाची गोष्ट आहे आणि खूप भाग्याची गोष्ट आहे आणि हे विशेष कार्य आहे. ताई, मला असं थोडक्यात मला एक असं एक महत्त्वाचा विषय आमच्या दर्शकांना आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की ताई, आपण किती वर्षापासून परमार्थामध्ये आहात?
सांगायचं म्हणजे मला हे परमार्थाचं बाळ कडू भेटलेलं आहे. माझ्या आईवडिलाचा सांप्रदायिक वारसा आहे त्यांच्याकडे आणि लहानपणापासून म्हणजे अगदी दोन तीन वर्षाचा असल्यापासून आईने आम्हाला याच्यामध्ये टाकलेलं आहे. अक्षरशः आम्हाला माळ कधी घातली आणि एकादशीच्या दिवशी तर आमच्या घरात अन्न शिजत नव्हतं. जे काय व्हायचं ते उपवासाचंच व्हायचं. मला याच्यातून सांगायचं म्हणजे हे बाळ कडू मला माझ्या आईवडिलाकडनं मिळालेलं आहे आणि तेव्हापासून मी त्याच्यामध्ये आहे. अगदी छोटे छोटे होते तेव्हापासून आम्ही भजनाला जा, कीर्तनाला जा, प्रवचनाला जा. पुढं चालून शिक्षणाच्या काळामध्ये थोडे दिवस बाजूला गेले आणि नंतर मग पुन्हा मी सद्गुरूकडनं गीतेची संहिता घेतली आणि नंतर सद्गुरूंनी सांगितलं की आता तू तुझ्याकडे जे आहे ते तू दुसऱ्यांना दे, जे जे आपणासी ठावे ते ते दुसऱ्याशी शिकवावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. याप्रमाणे मी ते कार्य माझ्या हाती घेतलं आणि मला महिलांनी पण एवढं सहकार्य केलं. मी काही शिकू शकले नसते महिलांचं सहकार्य नसतं तर. बारा वर्षे फक्त बोटं फिरवण्यामध्ये कोणीही रसिक नसतं, पण त्यांनी फक्त बारा वर्षे बोटं फिरवली आणि त्याच्यानंतर त्यांना म्हणजे ते जमायला लागलं. तर खरी तपश्चर्या महिलांची आहे माझ्यापेक्षा, का त्यांनी त्यांच्यामध्ये एवढा स्टॅमिना होता आणि त्या फक्त बोलायच्या, ताई फक्त तुम्ही कंटाळू नका, आम्हाला गीता शिकायचीच आहे. आणि मी म्हटलं मला पण शिकवायचीच आहे, मी कधीच मागे घेणार नाही, फक्त तुमचं सहकार्य मला द्या. आणि अशा पद्धतीने मी त्यांच्यापर्यंत गीता पोहोचली. आणि फक्त गीताच म्हणून आमच्याकडे होत नाही, तर आमच्याकडे महिलांना आनंद मिळावा, प्रोत्साहन मिळावं म्हणून आम्ही प्रत्येक सण साजरे करतो, प्रत्येक सण साजरे करतो. कधीही महिला गावावरून आल्या का घरात शिरायच्या, ते गावाला जायच्या वेळेलाच बाहेर पडायच्या आणि घरातसुद्धा त्यांना खूप बंधन होते. पण आज अशी परिस्थिती आहे, ताई बोलतात ना जा कुठं पण, एवढा विश्वास त्यांच्या घरच्याचा सुद्धा माझ्यावर बसलेला आहे. आणि महिलांनासुद्धा गीतेबरोबर अनेक गोष्टी शिकवण्याची मी प्रयत्न केलेला आहे आणि शिकवले आहेत.
ताई, मला असं विचारायचं आहे तुम्हाला की आपण श्रीमद भगवद्गीतेचे अठरा अध्याय आहेत, अठरा अध्याय तर आपण घेतच आहोत, पण त्याचबरोबर मला असं वाटतं की मी अनेक वेळा आम्ही पाहिलेलं आहे आपल्या कार्यक्रमांमध्ये की गीतेच्या बरोबर तुम्ही अनेक स्तोत्र महिलांची पाठ करून घेतलेली आहेत. म्हणजे स्तोत्र आहेत, मला असं वाटतं की विष्णू सहस्त्रनाम हे आपल्या शहरातील अनेक महिलांचं पाठ आहे. थोडक्यात जरा आपल्या ह्या गीतेबरोबर आपण अजून काय काय महिलांकडून करून घेतलेले आहे थोडक्यात जरा सांगा.
गीतेबरोबर रामरक्षा, हनुमान चालीसा, अथर्वशीर्ष, विष्णू सहस्रनाम, रामायण, एकशे आठ मनाचे श्लोक आहेत त्याच्यामध्ये. तर त्या एकशे आठमध्ये पूर्ण वाल्मिकी रामायणाचा अर्थ भरलेला आहे. तो आम्ही शनिवारी घेतो. रामरक्षा, हनुमान चालीसा, अथर्वशीर्ष आणि रामायण. संकष्टी चतुर्थीला आम्ही अथर्वशीर्षाचे आवर्तन करतो, एकवीस एकवीस आवर्तन करतो. प्रत्येक सोमवाराला शिवमानस पूजा घेणार, मंगळवारी भवानी अष्टक घेणार, बुधवारी पांडुरंग अष्टक घेणार, गुरुवारी ज्ञानेश्वर अष्टक घेणार, शुक्रवारी भगवतस्तुती आणि शनिवार तर आमचा एवढा काही मस्त असतो तर पूर्ण रामायण घेतो आम्ही शनिवारी. रामरक्षा, रामायण, हनुमान चालीसा, अथर्वशीर्ष. फक्त आम्ही गीतेपुरतेच मर्यादित नाहीत, तर अनेक दासनवमीच्या वेळेला आम्ही मनाचे श्लोक घेतो, दासबोध वाचतो. आणि विशेष म्हणजे करोना काळामध्ये मी एकशे एकवीस ज्ञानेश्वरीचे पारायण केले.
कोरोना काळामध्ये आपण ज्ञानेश्वरीची एकशे एकवीस पारायणं केली. म्हणजे कोरोना काळामध्ये विविध विषयांमध्ये हा समाज वाहत चालला होता, समाज डिप्रेशनमध्ये गेला होता, समाजाला बाहेर पडता येत नव्हतं. अशा काळात तुम्ही ज्ञानेश्वरीची एकशे एकवीस पारायणं केली. मला असं वाटतं की त्याचाच हा कृपा आशीर्वाद आहे की घराघरामध्ये आज गीता पोचते. ताई, मला असं विचारायचं आहे तुम्हाला की मागच्या सतरा ते अठरा वर्षाचा हा तप आहे आणि ह्या तपामध्ये तुम्ही काम करत असताना अनेक कुटुंबामध्ये गीता पोचली आहेत, अनेक कुटुंबामध्ये अध्यात्म पोचलेलं आहे. मला असं विचारायचं आहे तुम्हाला की ज्या कुटुंबामध्ये गीता पोचली, ज्या कुटुंबामध्ये अध्यात्म पोचलं, त्या कुटुंबातून तुम्हाला काय फीडबॅक आलेत किंवा तुम्हाला असं काय निदर्शनात आलं की त्यांच्यात झालेले काय बदल आहेत, थोडक्यात मला सांगा.
त्यांच्यात झालेले बदल सांगायचं म्हणजे त्या महिलांना त्यांचे मिस्टर घराच्या बाहेरसुद्धा निघू देत नव्हते, कारण ते तमोगुणी होते. ते कोणी दारू प्यायचं, कोणी मांसाहार करायचं. त्या महिला एवढ्या टेन्शनमध्ये असायच्या. एक तर मानसिक टेन्शन होतं ना, आर्थिक टेन्शन तर खूप काय असायचं त्यांना. पण मग त्यांना थोडंसं मी बाहेर निघा तुम्ही, मग तुमचे म मानसिक स्थिती बदलेल, आर्थिक स्थिती बदलेल, हळूहळू तुमच्या तुम्ही जर घरात गीता वाचली तर कळत न कळत तुमच्या मुलावर, तुमच्या मिस्टरांवर सुद्धा परिणाम होईल. कारण हे गीतेचे शब्द जर त्यांच्या कानावर पडले तर ते नक्कीच ह्या व्यसनातून बाहेर पडतील. आणि त्यांनी पण विश्वास ठेवला आणि मग त्या गीता पाठवून जायच्या, घरी पण पारायण करायच्या, काय काय करायच्या. कळत न कळत माऊलीने अशी कृपा केली का जे दारू पिऊन रस्त्यावर पडत होते ते आज माणसं माळकरी झालेत. मांसाहार तर पूर्णच त्यांच्या घरातला बंद झाला. आणि मग जसं जसं परिणाम कळायला लागला त्यांच्या मिस्टरांना, तसं तसं त्यांना पण गीतेविषयी आवड निर्माण झाली. मग ते त्यांच्या मिसेसला काही अडवत नव्हते. मग ताई सांगतात ना, मग तू कुठं बी जा, कुठं ट्रिपला जायचं ताई बोलतात ना जा, कुठं पारायणाला जायचं, कुठं सप्त्याला जायचं. त्यांचा एवढा माझ्या विश्वास बसला ना, हीच माझ्या कामाची पावती आहे असं मला वाटतं. कारण ते म्हणते आम्हाला आता दुसरा देव काही माहीत नाही, तुम्हीच आमचे देव आहेत, तुम्ही आमच्या घरातली मानसिक आणि आर्थिक परिस्थिती सुधारली, ह्याच्यापेक्षा आम्हाला काय पाहिजे तुमच्याकडनं.
अर्थात ज्यावेळेस श्रीमद भगवद्गीता अध्यात्म एखाद्या कुटुंबामध्ये प्रवेश करतं त्यावेळेस त्या कुटुंबामधलं वातावरणच पूर्णपणे चेंज होते. अध्यात्मात तुम्ही जे परिवार आणले त्या परिवारांना स्पेशल काय ट्रीटमेंट द्यायची गरज नाही बसली की तुम्ही आता दारू सोडायला पाहिजे, ते ॲटोमॅटिक घडत गेलं. हे त्यांच्या सेवेचं फळ आहे. ताई, मी थोडंसं आता व्यक्तिगत तुम्हाला प्रश्न विचारायचे आहेत की आपण संसारी आहात, आपले मालक पण वारकरी संप्रदायातील एक ज्येष्ठ वारकरी आहेत, प्रवचनकार आहेत आणि खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे. मला असं विचारायचं आहे की ह्या संसाराच्या रहाट गाडग्यामध्ये हे कार्य तुम्ही कसं चालवता, कुटुंबाची साथ कशी आहे तुम्हाला, आणि थोडंसं व्यक्तिगत कुटुंबाबद्दल आम्हाला थोडीशी ऐकायला आवडेल.
माझ्या कुटुंबाची मला अगदी पहिल्यापासनं खूप साथ होती, सपोर्ट होता. पण ते सर्व्हिस करत होते तोपर्यंत त्यांना काय वेळ देता आला नाही, पण मला कधी अडवलं नाही. मला कीर्तनाला जायचं नेऊन सोडायचे, आज मला पेपर तपासायचे, आज मला प्रश्नपत्रिका काढायचे, त्यांचे सारखे कामं चालू असायचे. पण मला कीर्तनात नेऊन सोडायचे आणि कीर्तन संपायच्या वेळेला घेऊन यायचे. मग ज्या वेळेला ते रिटायर झाले दोन हजार दहाला, मग ते म्हटले आता मला तू गीता शिकव, तू माझी गुरु हो, तू मला गीता शिकव, इथून पुढचा टाईम मी कशात घालू. मग मी त्यांना तीन महिने गीता शिकवली, गीता शिकवली. आता त्यांचा
ताई, थांबवतो तुम्हाला. एक महत्त्वाचं आपल्याला इथे एक माहिती ऐकायला मिळाली की जर घरातली स्त्री अध्यात्मामध्ये असेल, अशा क्षेत्रामध्ये असेल तर स्त्री काय काय करू शकते. ताईंच्या माध्यमातून आदरणीय महाराजांकडे गीता पोचलेली हा महाराष्ट्रातला उलटा प्रकार आहे. ॲक्च्युली हे पुरुषांकडून स्त्रियांकडे येत असतं, पण आज एक स्त्री एक स्त्री जर अध्यात्मामध्ये आली, एक स्त्री जर परमार्थामध्ये आली तर काय काय घडू शकतं हे जिवंत उदाहरण आहे. ताई बोला पुढे.
आज ते करोना काळापासनं एकही दिवस त्यांचं चुकत नाही गीता पारायण केल्याशिवाय. आता मागच्या आठवड्यातलाच एक अनुभव आहे. गावाला एक मैत झाली, रात्री दोन वाजता फोन आला आणि ते असे घाईघाई गेले, गीता बरोबर नेलीच नाही. आता सकाळी पारायण करायचे, गीताच नाही. त्या गावामध्ये काही पाहुणे होते आमचे, आणि विशेष म्हणजे माझी आई निरक्षर होती. माझ्या आईची गीता पूर्ण पाठ होती. तुम्हाला पाहिजे असेल तर मी तिचे व्हिडिओ दाखवल. एकशे पाच वर्ष आई माझी जगली आणि सुंदर तिचा शेवट झाला. तर आम्ही ते आईच्या दहाव्याला पाचशे गीता वाटल्या होत्या.
आणि त्या दहाव्यामध्ये एक व्यक्ती होता तिथं, यांनी विचारलं, अरे तू दहाव्याला होता का? म्हणे हो. मग तुला ते पुस्तक भेटलं होतं ना, ते पाय ना मला दे म्हणे. ते पुस्तक त्या व्यक्तीने यांना दिलं. म्हणजे मला सांगायचं काय, नियम माऊली मोडूच देत नाही, ज्याला मनातून करायचं आहे. ती गीता दिली, त्याच्यानंतर यांनी त्याच्या घरात पारायण केलं. त्याला एवढा आनंद झाला, म्हणे आज मी एवढा भाग्यवान आहे, मी आज चार वर्षापासून हे गीतेचं पुस्तक आणून ज्या जागेवर ठेवलं होतं त्याच जागेवर होतं आणि आज तुमच्यामुळं माझं घर पवित्र झालं आणि माझ्या घरात गीता पारायण झालं.
आपल्या घरामध्ये अ, तुम्हाला मुलं आहेत, सुना आहेत, नातवंड आहेत आणि तुम्ही आणि दिवसभर तुम्ही अ, महिलांना शिकवत असता. मग अ, घराकडून कसं तुम्हाला सहकार्य या बाबतीत?
मला घराकडून पूर्णपणे सपोर्ट आहे. आणि माझी अडीच ते तीन वर्षाची नात असताना मी तिला अथर्वशीर्ष शिकवलेलं आहे, तिला रामायण शिकवलं, तिला गवळणी भजन काय पाहिजे तेवढं शिकवलं. आता तिच्याकडं अभ्यासाचा लोड वाढल्यामुळं आता काय ते एवढं लक्ष देत नाही, तरी पण आता तिला तिच्या बाबांनी त्या दिवशी गीता शिकवायला सुरुवात केलेली. तिच्या आईची पण खूप इच्छा आहे शिकायची, मुलीला गीता शिकवा, तुम्ही किती लोकांना गीता शिकवली, माझ्या मुलीला गीता शिकवा. पण काय झालं, एवढ्यात आम टायमिंगच बसत नाही. मला टाईम असतो तर तिला नसतो. तरी पण सुरुवात केलेली आहे, दोन अध्याय तिचे शिकून झालेले आहेत. आणि असं घरात माझ्या पूर्णपणे सपोर्ट आहे. एवढंच नाही तर माझा छोटा मुलगा एम डी मेडिसिन आहे, लंडन विद्यापीठाचं तिला त्याला गोल्ड मेडल मिळालेलं आहे. तर त्यांनी चार वेद मला आणूनच दे म्हणे, मला चार वेदाचा अभ्यास करायचा आहे. आम्ही खूप शोधलं पण काही सापडलेच नाही आम्हाला. मग मी माझ्या सद्गुरूंना विचारलं, म्हटलं माझ्या मुलांना वेद वाचायचे तर मग त्यांनी आम्हाला ॲड्रेस दिला आणि आम्ही ते वेद आणले, त्याला दिले. त्यांनी त्या वेदावर अभ्यास केला, ज्ञानेश्वरीवर अभ्यास केलेला आहे आणि त्याचा आतासुद्धा ज्ञानेश्वरीवर चिंतन चालू आहे. समाजामध्ये असं म्हणतात की सुशिक्षित लोक अध्यात्माकडं वळत नाहीत, पण माझ्या घरामध्ये माझे दोन मुलं एम डी डॉक्टर आहेत. एक मुलगा लेडीज स्पेशलिस्ट आहे, दुसरा एम डी मेडिसिन आहे. एम डी मेडिसिन आहे, त्याला लंडन विद्यापीठाची डिग्री आहे त्याची. आणि दुसरा मुलगा लेडीज स्पेशलिस्ट आहे, त्याची जर्मन विद्यापीठाची डिग्री आहे. तसेच माझ्या दोन सुना पण एम डी डॉक्टर आहेत, एक चाइल्ड स्पेशलिस्ट आहे आणि एक भूलरोगतज्ञ आहे. तर अशा घराम म्हणजे माझ्या घरातली सुशिक्षित कुटुंब असताना सुद्धा ते अध्यात्माकडे वळलेलं आहे. आणि अध्यात्मातली काय म्हणजे आपल्याला किती गरज आहे अध्यात्माची आजच्या काळाला, हे माझ्याबरोबर त्यांना पण समजलेलं आहे आणि ते पण त्याच्यामध्ये उतरलेले आहेत.
म्हणजे तुमचं कुटुंबच पूर्णपणे आता खऱ्या अर्थाने परमार्थामध्ये आहे. म्हणजे घरातली सुरुवात झाल्यापासून कुटुंब, नंतर तुमचे नातेवाईक, त्याच्यानंतर आपलं गाव, आपलं शहर इथपर्यंत ताई पोचलेल्या आहेत. अ, ताई, मला असं विचारायचं आहे की अ, तुमचं शालेय शिक्षण किती आहे?
माझं शालेय शिक्षणाला गंज चढलेलं आहे, पण माझं एकोणीसशे शहात्तर साली ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं आहे.
ताईंचं ग्रॅज्युएशन एकोणीसशे शहात्तरच्या त्या ग्रॅज्युएट आहेत. ही खूप मोठी गोष्ट आहे. आपल्याकडे शिकायला येणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये अ, शिक्षण कमीत कमी शिक्षण किती आहे?
दहावी, जास्तीत जास्त दहावी, कमीत कमी तर दुसरी तिसरी.
हे हे दुसरी तिसरी ज्यांचं शिक्षण झाले त्यांना सुद्धा ताई अ, श्रीमद भगवद्गीता शिकवत आहेत.
काही काहीच नाही.
खूप मोठं काम आहे हे. काम खऱ्या अर्थाने सर्वसाधारण नाही आहे. काहीतरी कृपा आहे माऊलींची, संतांची कृपा आहे की हे कार्य आपल्या शहरामध्ये सुरू आहे. मी ताईंना विचारतो की ताई, आपली काय इच्छा आहे आमच्या दर्शकांच्या माध्यमातून, की आपले संकल्प काय आहेत इथून पुढचे? आतापर्यंत हजारो महिलांपर्यंत आपण पोहोचलेला आहात. येणाऱ्या काळात पांडुरंगाकडून अ, काय अपेक्षा आहे, तुम्ही ईश्वराला काय विनंती कराल?
मी ईश्वराला एकच विनंती करेल का मी आतापर्यंत गीता शिकवली, शिकवणार आहे आणि शिकवीत राहणार आहे. फक्त मला परमेश्वराने शारीरिक बल द्यावा. माझ्या मिस्टराच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर सातवी आठवीला असताना दोन तीन दोन तीन मित्र ते आळंदीला गेले होते. घरात काय असेल ते काय मला नक्की सांगता नाही यायचं. आळंदीला गेले, त्यातले दोघांना तिथं ठेवून घेतलं आणि माझ्या मिस्टरांना परत पाठवलं. तेव्हापासून त्यांच्या मनामध्ये ते होतंच थोडंफार काहीतरी. गावामध्ये कधी आम्ही आत्ता जरी गावी गेलो का लगेच संध्याकाळी भजनाची तयारी करतात लोक. पोथी चालू असेल तर त्यांना आवर्जून बोलून घेतात. सगळे कार्यक्रम आम्ही गेलो का चालू असतात गावामध्ये, आम्ही त्याच्यामध्ये भाग घेतो. तेव्हापासून त्यांना ते भजनाची त्याची खूप आवड आहे. आणि मधल्या काळात सर्व्हिसच्या धावपळीमध्ये त्याला ब्रेक झाला होता, पण आता पूर्ण वेळ रिकामा असल्यामुळं सकाळी नऊ दहा वाजेपर्यंत आम्ही सात वाजता सुरू केलं का दहा वाजेपर्यंत आमचं वाचन चालू असतं. त्याच्यानंतर आमचा दिवस सुरू होतो संसारामधला. आणि मग ते परत आल्याच्यानंतर ते दोन मोठमोठे महाराज झालेले, तुम्हाला जर परिचित असतील तर परमेश्वर महाराज जायभाये आणि मुरली महाराज बारगजे हे यांचे मित्र दोन महाराज झाले आणि हे संसारात पडले. एक वेळेस यांनी सांगितलं म्हणे काय तुम्ही महाराज झालात, मला संसारात पाडलं. ते म्हणे आमच्यापेक्षा तुम्ही खूप कार्य चांगलं केलं, तुम्ही आज देशाला दोन एम डी डॉक्टर दिले आणि परमार्थात पण कुठंच कमी नाहीत म्हणे तुम्ही.
अ, ताई, मला असं वाटतं की अ, ताईंच्या माध्यमातून अनेक महाराज घडतायत आता, ज्यांची गीता पाठ होते ते प्रबोधनकार होत आहेत. म्हणजे जरी तुमच्या इच्छा तुम्ही जे बोलून दाखवतायत, पण आज हजारो महाराज तुम्ही घडवत आहात ताई. मी दर्शकांना सांगेन की हे काम खूप मोठं आहे, खूप महान कार्य आहे. आमच्या ह्या कार्यक्रमामध्ये आज ताई आलेल्या आहेत. दर्शकांना आपण सांगावं ताई की आपले हे सगळ्या सेवा कुठल्या जागेवरती चालतात आणि कुठे चालू आहेत, म्हणजे आमच्या दर्शकांना जर ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर काय करता येईल, तुमच्या जागा आणि वेळा आम्हाला सांगाव्यात.
ज्या वेळेला मी कळंबोलीला राहत होते तेव्हा भजनाला आणि हरिपाठाला जात होते. तर त्यावेळेला ज्या व्यक्तीने ते मंदिर बांधलेलं आहे ते हरिपाठात असायचे, त्यांना काय माहिती माझ्यात काय आहे हे त्यांना जाणवलं. तर ते बोलले, ताई तुम्ही फक्त आता हरिपाठन भजनच नका करू म्हणे, काहीतरी सुरू करा इथं. तर मी म्हटलं माऊली मी गीता शिकवू शकते म्हटलं महिलांना. आणि योगायोग असा आला, त्याच काळामध्ये माझ्या सद्गुरूंचं राम मंदिरामध्ये कीर्तन होतं आणि आम्ही त्या कीर्तनाला गेलो. त्यांनी मला पाहिल्याबरोबर बोलून घेतलं आणि त्या परिसरातल्या दोन चार प्रसिद्ध व्यक्तींना बोलवलं आणि बोलले, तुमच्या दारात गंगा आलेली आहे, हात धुवून घ्या म्हणे, चार महिला गोळा करून यांना द्या आणि सुरुवात तर करा म्हणे. आता ते चार महिला गोळा करून देण्याचे म्हणजे त्यांच्याकडं फक्त अडाणी महिला होत्या, पण चला त्यांच्या बरोबर दुसऱ्या चार येतील म्हणून पहिल्या चार महिला आल्या. एक एक दिवस दोन असायच्या, चार असायच्या. असे काही दिवस आले तर मी एकटीच तासभर बसायची आणि घरी यायची. पण माझ्या गुरुने सांगितलं होतं, कधी एक असन, कधी दोन असतील, कधी दहा असतील, कधी कोणीच नसल, हारू नको, जे कार्य हाती धरलंस ते पूर्ण कर. आणि असं करत करत मग चाराच्या आठ झाल्या, आठाच्या दहा झाल्या. मग शिकलेल्या महिला यायला लागल्या. मग काय करायचं आम्ही, एक शिकलेली महिला मध्ये बसवायची, दोन अडाणी महिला बाजूला बसवायच्या, त्या मधलीनी दोघीचे दोन बोटं धरायचे आणि त्या प्रत्येक शब्दावरून ते बोटं फिरवायचे. अशा खडतर परिस्थितीमध्ये परमेश्वराची ताकद मिळाली मला आणि त्या ताकदीमुळं आज मी महिलांना इथपर्यंत आणू शकले.
कुठे एक्झॅक्ट हे चालतं?
हं. कळंबोलीमध्ये हनुमान मंदिर आहे, सेक्टर तीनला, तीन दोन.
ताई, एक प्रश्न आपल्याला असा महत्त्वाचा विचारायचा आहे की आमच्या दर्शकांना तुम्ही सांगा की दर्शकांपैकी श्रोते हे महिलासुद्धा आहेत आणि तरुणसुद्धा आहेत, काय संदेश देसाल तरुणांना महिलांना?
मी गीतेचं एकच सांगू शकते, असे गीतेमध्ये एक ओवी आहे ज्ञानेश्वरीमध्ये, या गीतार्थाची थोरी स्वयं शंभू विवरी, तेच भवानी प्रश्न करी चमत्कारुणी. तर मला एक सांगायचं आहे की ज्या गीतेचं वर्णन भगवान शंकर करत आहेत त्याच्यामध्ये नक्कीच आपला फायदा असू शकतो. श्रवणे पापे जाती, धर्म धरी उन्नती, स्वर्ग राज्य संपत्ती सेखे जीवी. म्हणजे आपण जर आपल्या कानामध्ये गीतेचे अक्षर जरी पडले तरी आपल्याला स्वर्गाची संपत्ती भेटते.
अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य भेटतं. आणि गीतेमध्ये जीवन कसं जगावं, काय खावं, कसं झोपावं, कसं बोलावं, हे सगळ्या गोष्टींचा उल्लेख आलेला आहे. साचा आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. आयु सत्व बलारोग्य सुख प्रीती विवर्धन रस्या स्निग्धा स्थिरा हृदया आहारा सात्विक प्रिया. सात्विकांचे आहार काय असतात, राजसाचे आहार काय असतात, झोप कशी असावी, बोलणं कसं असावं. गीतेमध्ये फक्त अध्यात्मच नाही तर जीवन कसं जगावं हे गीतेमध्ये आहे. ज्याप्रमाणे म भागवत मरायचं शिकवतो, गीता जगायचं शिकवते.
मी दर्शकांना सांगेन की जसं ताईंनी आता सांगितलं, त्यांच्या सद्गुरूंनी सांगितलं गंगा वाहत आहे हात धुवून घ्या, तसं आपल्या महानगरपालिका या शहरामध्ये श्रीमद भगवद्गीतेचं प्रशिक्षण ही गंगा वाहत आहे. ज्यांना ज्यांना या गंगेमध्ये स्वतःला शुद्धीकरण करून घ्यायचे निश्चित तुम्ही या आणि आपलं जीवन, आपलं आध्यात्मिक जीवन बहरण्यासाठी ह्या मार्गदर्शिका आहेत. आपण त्यांचा सानिध्यात राहावं आणि आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या जीवनामध्ये आनंदोत्सव राहावा यासाठी आपण ह्याचा लाभ घ्यावा. मी पुन्हा एकदा ताईंचं आभार मानतो की ताई आपण खऱ्या अर्थाने या व्यासपीठावरती आलेला आहात. आमच्या दर्शकांना आपण जे मार्गदर्शन केलं हे फार महत्त्वपूर्ण आहे. ताई, आपल्या हातून असंच कार्य घडावं. आमच्या शहरातील घराघरामध्ये श्रीमद भगवद्गीता पोचण्यासाठी तुमचं कार्य खऱ्या अर्थाने सराहनीय आहे. आपल्या ह्या कार्याला महासंघर्ष न्यूजच्या वतीने अनंत शुभेच्छा आणि ईश्वराचरणी आम्ही प्रार्थना करतो की घराघरामध्ये गीता पोचवण्याकरता परमेश्वराने आपल्याला ताकद द्यावी. पुनश्च एकदा ताई आपलं धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.